स्वामी तारणहार.
नमस्कार, स्वामी तारणहार ही वेब सिरीज आपण पाहत आहोत. तर याच्यामध्ये आपण आडीचे विजय गुरव यांचा त्यांना आलेला अनुभव पाहणार आहोत. आणि विजय गुरव हे स्वतः एक संगीत शिक्षक आहेत. त्यानंतर तिथल्या मल्लिकार्जुनचे पुजारी आहेत आणि पुजारी कमिटीमध्ये त्यांना काहीतरी प्रॉब्लेम्स निर्माण झालेले होते आणि कोर्ट कचेऱ्या वगैरे चालू झालेल्या होत्या आणि त्या कोर्ट कचेरीमध्ये त्यांना समर्थांचा काय अनुभव आला ते प्रत्यक्ष आपण त्यांच्या तोंडून पाहणार आहोत.
स्वामी तारणहार.
श्री गणेशाय नमः, श्री मल्लिकार्जुनाय नमः, श्री ज्योतिर्लिंगाय नमः, श्री तुळजाभवानी माताय नमः, श्री गुरुदेव दत्त. मी विजय भीमराव गुरव. आडी हे माझं गाव आहे. कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवरती आडी हे गाव वसलेलं आहे आणि आडी गावच्या पश्चिमेला श्री मल्लिकार्जुनाचा डोंगर आहे. त्या ठिकाणी श्री मल्लिकार्जुनाचं स्वयंभू शिवपार्वतीच्या रूपामध्ये स्वयंभू लिंग स्थापित आहे. मला स्वामींचा अनुभव सांगण्याआधी श्री मल्लिकार्जुन देवाविषयी त्याचं महात्म्य थोडक्यात मला सांगायचं आहे. लखनापूरचे पाटील हे श्रीशैलची वारी करत असत आणि वृद्धापकाळामध्ये त्यांना श्रीशैलची वारी जमेनाशी झाली आणि ते पांढऱ्या घोड्यावरून श्रीशैलची वारी करत असत. वृद्धापकाळामध्ये त्यांचं श्रीशैलला जाणं कमी होऊ लागलं आणि त्याला प्रश्न पडला की ही वारी आता व्हायची कशी. आणि ज्यावेळी ते एकदा वारीला निघालेच आणि अर्ध्या वाटेत गेल्यानंतर विश्रांतीच्या ठिकाणी त्यांना दृष्टांत झाला आणि वारीमध्ये त्यांना असा दृष्टांत झाला की साक्षात स्वयंभू महादेव त्यांना स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत दिला की पाटील, आता तुम्ही वृद्धापकाळामुळे मुळे इकडे येणं जाणं होत नसेल तर मी तुमच्या गावच्याच पश्चिमेला एक डोंगर आहे आणि त्या डोंगरामध्ये माझं वास्तव्य आहे. पाटलांना जाग आली आणि ते तिथून वारी करून परत घरी आल्यानंतर त्यांनी आपल्याबरोबर एक आपला सहकारी घेतला आणि आडीच्या डोंगरामध्ये आले. तिथं घनदाट झाडी आणि जंगल असल्यामुळं त्यांना काही सूचना असं झालं, काही कळेना. आणि दुपारी असंच तंद्री लागली असताना, वामकुक्षी घेत असताना परत त्यांना दृष्टांत झाला की ज्या ठिकाणी वारुळावरती वारुळावरती गाय येऊन आचळातून दूध सोडते त्या ठिकाणी मी आहे. त्यानंतर त्यांनी एका झाडावरती बसून निरीक्षण करू लागले की गाय कधी येते आणि आचळातून दूध कुठं सोडते. आणि झाडावर बसल्यानंतर त्यांना एक गाय आली आणि वारुळावरती दोन्ही मागे पुढे पाय ठेवून आचळातून दूध सोडू लागली. ताबडतोब पाटलांनी आपल्या कामगाराला बोलवून आपल्यासोबत आणलेली कुदळ, खोरे हे मागून घेतलं आणि वारूळ खोदायला सुरू केली. आणि वारूळ खोदत असतेवेळी त्यांच्या कुदळीचा जो टोक आहे दगडावरती लागला आणि आवाज आला आणि तिथून रक्तस्राव व्हायला लागला. रक्तस्राव व्हायल्यानंतर पाट पाटलांनी माफी मागून हाताने आणि खोऱ्याने ते वारूळ स्वच्छ केलं आणि त्या ठिकाणी साक्षात स्वयंभूलिंग निर्माण झालं. बाजूलाच म्हणजे जे लिंग होतं त्या ठिकाणी त्या लिंगावरतीच त्यांनी तो घाव पडला होता. आजही तो घाव तिथं दिसतात. त्या ठिकाणी दोन होल आहेत आणि त्याच्या बाजूलाच स्वयंभू शहाळी म्हणजे पार्वतीचं रूपसुद्धा तिथं त्यांनी शोधून काढलं आणि ते आपल्याला दृष्टांतानंतर त्यांनी त्याचा त्यांना नमस्कार केला. अशा पद्धतीनं ह्या मल्लिकार्जुन देवाची त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे. दर अमावस्याला, दर पौर्णिमेला स्वामी आपल्या सेवकाकडून त्या ठिकाणी नैवेद्य पा पाठवत असेल. एक दिवस काय झालं की त्या कामगाराला त्यांच्या खूप भूक लागली आणि भूक लागल्यानंतर त्याने आणलेला नैवेद्य तिथंच प्राशन केला. तो नैवेद्य त्यांनी भक्षण केला. घरी गेल्यानंतर पाटलांनी विचारलं, आज तू देवाला नैवेद्य दिलास का? तर त्याने पण सांगितलं, मी दिला म्हणून. कामगार खोटं बोलत आहे त्यांना लक्षात आलं, कारण त्यांना दृष्टांत झाला होता, त्यांना स्वप्न साक्षात्कार झाला होता की आज कामगाराने जेवण खाल्लेलं आहे आणि त्यावेळी देवानं सांगितलं होतं की आज मला तुझा नैवेद्य मिळालेला आहे. तरीही त्यांनी न बोलता कामगाराला काहीही बोलले नाहीत आणि त्यातून त्यांचे मन प्रसन्न आलं, प्रसन्न झाले, त्यांचं मन भरून आलं आणि त्यांनी त्या आपल्या कामगाराला मिठी मारली की आज जरी तू भक्षण केला असलास नैवेद्य तरी तो देवाला पोचलेला आहे आणि त्याप्रमाणे मला देवानं दृष्टांत दिलेला आहे. यानंतर पाटलांच्याकडून इकडची पूजा अर्चा किंवा नैवेद्य होईनासे झाले.
दिनकर बाबा आमचे सद्गुरू या पुस्तकाचे लेखन विष्णू संपत चव्हाण यांनी केले आहे. दिनकर बाबा हे योगी होते. दिनकर बाबा हे वारकरी होते. दिनकर बाबा हे सिद्धपुरुषी होते. दिनकर बाबांनी अनेक लोकांना भक्तिमार्गामध्ये आणून Vitthal आचं, वारीचं, ज्ञानेश्वरी, भगवद्गीतेचं महत्त्व पटवून देऊन समाजाला भक्तिमार्गात आणलेलं आहे. ते कसं आणलं याचं लेखन या पुस्तकात आहे. तर याचे लेखक विष्णू संपत चव्हाण. पुस्तक विकत घेण्यासाठी संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न पंच्याऐंशी तेवीस त्र्याहत्तर.
एकदा छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणेच्या मोहिमेवर जात असतेवेळी डोंगराच्या पायथ्याला आले आणि त्यांच्या घोडीला समोरचं दिसायचं बंद झालं. त्यांना काही सुचेनासं झालं आणि त्यांनी डोंगरावरती गेले. डोंगरावरती त्या ठिकाणी एक महाराज होते आणि त्यांना ही हकीकत सांगितली की माझ्या दक्षिणेच्या प्रवासामध्ये आहे आणि घोडीला दिसेनासं झालं आहे. त्यांनी वरचा अंगारा दिला आणि डोळ्यांना लावायला सांगितला. आणि काय अद्भुत लीला बघा देवाची की त्या ठिकाणी अंगारा लावल्याबरोबर घोडीला दिसायला लागलं आणि त्यानंतर महाराज दक्षिणेच्या स्वारीला निघून गेले. परत येत असतेवेळी त्यांनी ह्याच ठिकाणी दर्शन घ्यायचं ठरवलं आणि दर्शन घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवलिंगाचं दर्शन घेतलं आणि त्यांनी सांगितले की तुम्हाला काय हवं इथं, तर त्यांनी सांगितले की डोंगराच्या पायथ्याशी इथं गायी असतात ह्या मठामध्ये आणि ह्या मठाला ह्या गायींसाठी गवताची व्यवस्था करण्यासाठी आम्हाला जमीन पाहिजे. तर त्या ठिकाणी शंभर एकर जमीन महाराजांनी तिथं अर्पण केली, देणगी दिली. मग ज्यावेळी लखनापूरच्या पाटलांना आता इकडं आपलं नैवेद्य वगैरे हे होत नव्हतं. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी, गुरव हे आधीचे पाटील आहेत, बत्तीस शिराळाचे पाटील होते, तिथून त्या पाटलांच्या घरातील एका माणसाची नियुक्ती केली की त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पूजा करायची आहे. आणि त्याबरोबर तिथून लखनापूरचे पाटील असलेले ह्या ठिकाणी येऊन त्यांना गुरव पदवी देऊन त्यांचा तिथं पूजा अर्चेचा कार्यक्रम सुरू झाला. ह्या शिवलिंगाची स्थापना लखनापूर पाटलांनी सोळाशे छप्पन साली केली आहे आणि त्यानंतर एक दहा पंधरा वर्षानंतर इथं शिवाजी महाराजांनी बत्तीस शिराळाच्या पाटलांची गुरव म्हणून नियुक नियुक्ती केली आहे आणि गुरव ही पदवी देऊन तिथं त्यांची पूजा अर्चा चालू आहे. हे असं परंपरागत सोळाव्या शतकापासून चालत असतेवेळी ह्या मल्लिकार्जुन देवाची निरंतर पूजा आणि त्रिकाळ पूजा चालू असतेवेळी त्या गुरव घराण्यामध्ये चार बुडके आहेत. त्या बुडक्यांची पूजा आळीपाळीने होत असते, म्हणजे वर्षील म्हणून येत असते. आणि ह्या पूजेंच्या पाळीमध्ये काही समाजक विघातक मंडळीने हस्तक्षेप करून गुरवांच्या भाऊबंदकीमध्ये भांडण लावून एक तंटा निर्माण केला. हा तंटा निर्माण होत असतेवेळी माझे परमपूज्य वडील श्री भीमराव सुब्राव गुरव यांनी मला सांगितलं की विजय, हे दररोज आपल्या भाऊबंदकीतलं भांडण दरवर्षी चालू असतंय आणि हे आपण कोर्टाच्याकडून पाळ्या लावून घेऊया. म्हणून आम्ही कोर्टाला अप्रोच झालो आणि कोर्टाकडून पाळी लावायचे म्हणून आम्ही कोर्टामध्ये केस दाखल केली. ही केस चालू असतेवेळी असं घडत गेलं की दीड दोन महिने कोर्टाच्या सुनावणी होत गेल्या, हिअरिंग होत गेले. पहिल्या निकालाच्या वेळी साक्षात मला, म्हणजे मी विजय भीमराव गुरव, मला की गाभाऱ्यातून स्वयंभू लिंग प्रकट झाले आणि त्यातून एक अज्ञात एक ऋषितुल्य देवाची मूर्ती प्रकट झाली. आणि त्या दिवशी माझा पहिला निकाल झाला देवस्थानचा आणि तो आमच्या बाजूने लागला. विरोधक परत सिनियर कोर्टकडे गेले. सिनियर कोर्टमध्ये सुद्धा गेल्यानंतर परत एक साक्षात्कार झाला की देवाची जी मूर्ती आहे त्या गाभाऱ्यातील परत उभा राहून मला आशीर्वाद दिल्यासारखं झालं. असं होत होत विरोधक परत हायकोर्टपर्यंत गेले. हायकोर्टचाही निकाल आमच्यासारखा झाला. आणि ज्यावेळी आम्ही कब्जासाठी प्रयत्न केले आणि कब्जासाठी केस सुरू झाली पोलीस प्रोटेक्शनची, त्यावेळी माझा सतत धावा, म्हणजे मा माझी भक्ती स्वामी समर्थांच्यावर असल्यामुळे, माझे आराध्य गुरुदैवत स्वामी समर्थ असल्याच्यामुळे माझा सारखा धावा चालू असत असे. आणि पोलीस प्रोटेक्शनचा निकाल दोन दिवसावर येऊन ठेपला. माझ्या म्हणजे काळजाची अशी एक धुकधुक सुरू झाली, माझ्या मनाची चलबिचलता सुरू झाली.
आणि दोन दिवसावर निकाल आल्यानंतर मला ज्या दिवशी निकाल त्या दिवशी पहाटे पहाटे पाच वाजता स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये साक्षात Swami Samarth एक हात कमरेवर घेऊन आणि एक हात असा उंच करून, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा मला आशीर्वाद दिला. आणि त्याच दिवशी तो निकाल आमच्यासारखा लागला. ह्यामधून सांगण्याचं माझं तात्पर्य हेच आहे की आपली जेवढी भक्ती असते त्या ठिकाणी तुम्हाला देव सत्वर पावत असतोय, देव तुमच्या पाठीशी असतोय. इतकं बोलून मी माझं हे मनोगत पूर्ण करतो.
स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार.